नांदेड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र जोरात सुरू असून भारतीय जनता पार्टीचे नांदेड लोकसभेचे उमेदवार आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी बूथ प्रमुखांच्या बैठकीला हजेरी लावून कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
नांदेड लोकसभा उमेदवाराची व्ह्युव रचना दिल्ली येथून आखणी चालू असून या निवडणुकीकडे अख्ख्या भारताचं लक्ष लागलंय. नांदेड काँग्रेसचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या तोडीस तोड देणाऱ्या भाजपा उमेदवाराची आखणी मागील अनेक महिन्यांपासून दिल्ली येथे होत होती. मात्र शेवटी भाजपाच्या चाचपणीत असा एकच उमेदवार आढळून आलाय, तो म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर. चिखलीकरांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. उमेदवारी निश्चित होताच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालाय. मुखेड बूथ प्रमुखांच्या बैठकीत भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार सुजितसिंह कुमार ठाकूर, किशनराव राठोड, गंगाधर जोशी, आमदार डॉक्टर तुषार राठोड, नामदेव पाटील जाहूरकर, डॉक्टर माधव उच्चेकर, माधवांना साठे, अविनाशराव घाटे, श्रीराम पाटील राजूरकर, खुशाल पाटील उमरदरीकर, गौतम काळे, मनोज गौड, चिखलीकरांचे विश्वसनीय कार्यकर्ते इसाक तांबोळी यांसह तालुक्यातील पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, सरपंच आणि सर्व बूथ प्रमुख उपस्थित होते. यावेळी सुजितसिंह ठाकूर यांनी या तालुक्याचा आढावा घेत लोकसभेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे यावर सखोल मार्गदर्शन केलं. तर आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी केलेल्या विकास कामांचा आढावा सांगत येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मुखेड मतदारसंघातून जास्तीची लीड देणार असल्याचं सांगितलं. तर नांदेड जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी भाजप पक्षश्रेष्ठींनी चिखलीकरांसारखा सक्षम उमेदवार दिलाय, असं माजी आमदार अविनाशराव घाटे यांनी सांगितलंय.
भारतीय जनता पार्टीचा आधार काय असेल तर तो बूथवर काम करणारा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा आधार आहे आणि कार्यकर्ता हीच भारतीय जनता पार्टीची शक्ती आहे. आणि आता आपण पाहतोय की मागच्या वेळेसपेक्षा जास्त संख्येने देशात भारतीय जनता पार्टीचे खासदार येणार आहे आणि नांदेड आता जिंकणं फार कठीण नाही आहे. जनतेला सक्षम पर्याय हवा आहे, जनतेला भारतीय जनता पक्ष हाच पर्याय आहे आणि तुम्ही निश्चिंत राहा, उमेदवार सुद्धा सक्षम भारतीय जनता पार्टीचा असेल. आणि आपण सगळ्यांनी चंग मानला पाहिजे की नाही. यावेळेस मागच्या वेळेस आपण घोषणा दिली होती, बूथ जीतो देश जीतेगा.
आणि आपण देश जिंकला. आणि यावेळेस आपली घोषणा आहे, मेरा बूथ, सगळ्याला माहित नाही काय की मेरा बूथ कधी मजबूत होईल?
प्रतिनिधी मुजीब सय्यद, NTV news Marathi, Mukhed, Nanded.